लिंबू बिंबू फिरवता येत असेल तर सांगा. म्हणजे असं मी म्हणलं उठतं उठलं पाहिजे, बस म्हणलं ऐकावं लागतंय.
मग ऐकतोच की.
तर सुखी संसार असतो.
बायकोच ऐकतोय, बाजार आणतोय, जेवढं काही लागतं सगळं बाहेरचं घेऊन येतोय.
मग कोण घेऊन येईल?
हा, मग ते सांग, अजून काय ऐकायचं?
मग बाजार काय शेजारी घेऊन येईल? थोडक्यात झालं म्हणून आपल्याला काही नाही वाटत, पण जोरात झालं असतं तर पडले असते, काय झालं असतं नाही का?
आता तुला समजलं? गरम केल्यानंतर गरम दूध काय केलं आपण, ह्यात टाकलं.
हो.
हा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं? हे टाकू. हे काय?
अद्रक.
अद्रक टाकली. आता हे बघा, चहा पावडर काढण्यात येईल. चहा पावडर टाकू. हे बघ, एवढं टाकायचं. किती जण? हे बघ, आता काय साखर टाकायची हा?
अरे एवढी साखर.
चहा कम पडणार, साखर कमी पडणार. हे बघा, हे टाकलं साखर. साखर पण संपली आपली. आता एक 5 मिनिट ठेवायचं बेटा, जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत. चहा झालाय. हे बघा, हे मम्मीसाठी, हे माझ्यासाठी आणि तुला ह्याच्या वाटीमध्ये देतो.
डुडू.
बेटा, चहा घेणार तू?
अरे बापरे, ओहो, आज आम्हाला गरम गरम चहा भेटला. बस बस दुर्वा, बस की.
बिस्किट नाही, बिस्किट नाही खाणार तू?
बिस्किट नाही खाणार डुडू?
हा बेटा, बिस्किट घेऊन ये.
बिस्किट नाही.
बघा, नवऱ्याने गरम गरम चहा केला आहे. माझ्यासाठी नाही केला, माहीसाठी केला आहे.
नाही, सगळ्यांसाठीच केलं माई. मम्मीसाठी पण केलं आपण.
हो. हो.
मम्मीसाठी पण केलंय आणि माईच पण क्लास आहे ना.
माहीला क्लासला उशीर होत होता आणि मला माही जायचं आता 5 वाजता आणि मी दुर्वाला आंघोळ घालत होते, तर त्यामुळे त्यांनी बनवून दिला. तर या चहा घेऊन.
कसा लागला चहा? कसा लागला?
मस्त झाला, जास्त गोड बी नाही, मस्त.
येते बेटा, आपल्याला चहा येते. आपण माईला पण शिकवलं होतं. उद्यापासून माई आपल्याला करून देणार काय?
हा.
मी आलो बाहेर ड्युटीवरून, मला बनवून द्यायचा. हा, बस.
तर आता वाजलेत संध्याकाळचे 7:30 आणि यांना मी सांगितलं होतं जिलेबी घेऊन या. जिलेबी आणली, मॅगी घेऊन आले सोबत. तर हे बघा, दुर्वाच पाठीमागे लागली.
ठेव बेटा तिथं.
माही गेली तुझ्या फ्रेंड्सच्या बर्थडेला.
हा, ठेव, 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 चालू.
आता दोघी आल्या तर थोडं थोडंसं खातील. दुर्वाला थोडंसं देते, लहान आहे ती. माहीमुळे तिला थोडीफार सवय लागली, नाहीतर मॅगी मी काही खात नाही, दुर्वाच खाते. आता बनवायचा आहे संध्याकाळचा स्वयंपाक, जेवण.
आणि झालं असं ताईनं, मी ना दुपारी हे करत होते, हे सगळं घासून घेतलं, घाण झालं ना, तेलकट लागतंय इथं स्वयंपाक बनवते तर. आणि मी हे सगळं घासून घेतलं आणि ह्या बोर्डवरती होतं पाणी थोडंसं, तर मी असं कापडाने पुसायला गेले तर मला असं झणकन झालं इथपर्यंत. जास्त नाही पण थोडं झालं, म्हणजे समजलं की करंट आहे बाबा याच्यात. वाचले मी. कचरा आहे इकडे, टाक, डस्टबिन आहे इथं. तर खरंच प्लीज सांभाळून करत जा, भीती वाटते मला. म्हणजे थोडक्यात झालं म्हणून आपल्याला काही नाही वाटत, पण जोरात झालं असतं तर पडले असते, काय झालं असतं नाही का. आणि हे आमचे कपडे खूप जास्त आहेत, वाळतच नाहीत, काय करू. पाऊस म्हणजे पाऊस थांबतच नाही. थोडीशी मॅगी देते दुर्वाला, म्हणजे कसं ना मी स्वयंपाक करता येईल मला. ऐकणार नाही ती, खूपच जास्त नाही आणत आम्ही, म्हणून आणतच नाही मॅगी घरात, आणतच नाही. फार बदमाश आहे ती, सारखं बनव म्हणते. थोडंसं दिलं तर शांत बसेल आणि मग मला स्वयंपाक पण करावा लागेल. ए चल चला चल, खाणार नाही तू?
मॅगी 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 ए मॅगी खायचं नाही.
मला करायचा आहे स्वयंपाक. आणि बघू शकता पाठीमागे तुम्ही काय चाललं आहे. याचा काही इलाज असेल तर प्लीज सांगा, काही जादू टोना टोटका
बस ना शांत कसं
प्लीज सांगा. काही लिंबू बिंबू फिरवता येत असेल तर सांगा. म्हणजे असं मी म्हणलं उठ तर उठलं पाहिजे, बस म्हणलं तर बसलं पाहिजे, पळ म्हणलं तर पळलं पाहिजे, थांबा म्हणलं की थांबलं पाहिजे. असं काही असेल तर प्लीज प्लीज सांगा कोणी असन. होय हो, दाखवतेच तुम्हाला मी आता.
थांब जरा.
21 में ग्रॅज्युएशन, 23 में MBA और 24 में एक मल्टीनॅशनल.
लुवा आता दुर्वा खेळायला चालली, मग मला स्वयंपाक करेपर्यंत नाही का लुवा?
चल इकडे, हा.
काय आहे? झाला बड्डे झाला का?
काय आणलंस ते?
केक.
केक आणलं? चल.
तर इथं मी बनवत आहे आता सिंपलच बनवते वांग्याची भाजी.
हा.
हळद तिखट जरा जास्तच आवडतं यांना, लेकरं खाऊ नाही खाऊ पण यांच्या कानातून धूर निघला पाहिजे. होय, लई तिखट खातात लई जास्त.
द्या पाणी. कढीपत्ता टाकायचंच विसरले होते मी, <laughs> कारण की कोथिंबीर बी संपली आता, हे तरी टाकावं लागेल. थोडासा शेंगदाण्याचा कूट. आमच्या गावाकडे अशी भाजी बनवतात हं. म्हणजे मग जास्त भाकरी खातात चुरून, खूप छान लागते, टेस्टी एकदम, गावची चव येते आणि यांना स्पेशली आवडतं गावाकडचं. हे बघा मस्त तेल सुटलं आहे. मी आता यात टाकते वांगे बटाटे. हे म्हणत होते खिचडीच बनव, पण मला नाही पोट भरत त्या खिचडीनं. आणि आठवड्यातून एखाद्या वेळेस ठीक आहे, खिचडी आवडते मला, पण माझं पोटच भरत नाही त्यानं म्हणून. तर कशी आहे माझी वांग्याची भाजी बघा, खूप मस्त होते. मी पातळ बनवणार आहे, घट्ट नको आहे. तर थोडंसं नंतर पाणी टाकते. तर चला भाजी होते आता, 2 भाकरी बनवून घेते पटकन. एक छोटूसा बटाटा राहिला. तर भाजी झाली आहे आता आणि थोडासा भात लावला आहे दुर्वासाठी. आणि आता फक्त 2 भाकरी करणार आहे. आणि काही नसतं असं जादू टोना, ते काही मला माहीत नाही बरं का, आपण कधी केले नाही, ऐकून आहे बस. पण फक्त माणसाला बदलू शकतं म्हणजे ते प्रेमानेच बदलू शकते, नाहीतर बाकी काही नाही की त्याने माणूस बदले. आणि कधी कसं असतं बघा, नवरा चिडला तर आपण शांत बसायचं असतं, आपण चिडलो की ते हशी मजाक असंच आयुष्य जगायचं असते. सिंपल आहे, जादू टोना काही नाही. मला हसू येते त्याचं. नवरा माझा घाबरेला, बायको काही करते काय बायको म्हणून. तर काही नसतं ताईनो, प्रेमानेच माणूस बदलू शकतो, नाही तर असं काही नाही त्याला आपण जबरदस्ती नाही बदलू शकत. एखाद्या दारू पिणाऱ्याची तर प्रेमाने आणि कशानेच आपण दारू सोडू शकत नाही. तर जादू टोना लिंबू वगैरे मी हसायले असं काही नाही. माणूस बदलला तर प्रेमाने बदलू शकतो, नाही तर कोणीच बदलू शकत नाही. त्यांना ते स्वतःच्या मनावर असते, त्यांना कसं राहायचंय मनावर कंट्रोल पाहिजे असतं. कोणी चिडचिड करणारा नवरा असतो, कोणी हसी मजाक करणारे, असं वेगवेगळे असतात. पण कधीतरी जीव कंटाळा मजाक करत आहे मी. तर बदलला नवरा तर प्रेमानेच बदलू शकतो, नाही तर प्रेमही नाही बदलू शकत. एखादा माणूस एवढा खडूस असतो. भाजी वगैरे झाली, आता भात पण झालाय आणि आता बनवते 2 भाकरी.
काय
बाय.
विचार की काय
काय विचारत आहे मी कसं जादू टोना करायचं, नवरा ऐकायला नको.
कशाला बोललास?
तसलं काय नसतं,
तसलं काही नसतं.
जादू टोना नसतं,
एकदा असा लिंबू फिरवला की मग कळलं कुठं डोकं फिरायला.
पोलिसांना लिंबू बिंबू काय नसतं.
हा,
कधी जादू टोना वगैरे काय नाही.
लिंबू बिंबू काही नसते. एकदा झाल्यावर कळत.
नाही अरे तुला माहित नाही, रात्रभर कुठे पण फिरलेलो आम्ही शेतात, काय होत नाही. काय पण विचार करते ते असं.
त्या भूतालाही माहिती आहे माझ्यापेक्षा मोठे भूत आहे, मी नाही जाणार यांच्यासोबत.
मग भूतभूत काय नसते, उगाच हे गैरसमज आहे.
होय.
हां, जे तुला माहिती आहे ना, जे जास्त विचार करते का त्यांनाच होतं ते.
होय.
मी ना कधी विचार बी केला नाही त्या गोष्टीचा. आहे का
काय
जादूटोना आहे काय का लिंबू सांग? <laughs> हां,
एखादा फिरवते म्हणजे समजल.
काय होत नाही.
बस म्हणलं की बसतंय त्यानं माणूस, उठ म्हणलं की उठ, पळ म्हणलं की पळ, खा म्हणलं की खा, धो म्हणलं की धो.
आम्ही ड्युटीमध्ये बसतो बसतो पळतो एवढंच आहे, बाकी नाही. बाकी कुणाच ऐकत नाही. ड्युटीच ऐकतो फक्त, ड्युटीच ऐकतो, बाकी कुणाच ऐकत नाही.
घरी घरी हो, घरी घरी घरीच.
घरी नाही ऐकत. घरी ऐकायचं काय त्यात?
बायकोचं ऐकावं लागतंय तर सुखी संसार असतो.
मग ऐकतोच की. बायकोच ऐकतोय, बाजार आणतोय, जेवढं काय लागतं सगळं बाहेरचं घेऊन येतोय.
मग कोण घेऊन येईल?
हा मग ते सांग, अजून काय ऐकायचं?
मग बाजार काय शेजारी घेऊन येते का?
नाही नाही, मग अजून कॉल केल्यावर सगळं आणतोच ना. कॉल केलं की ऐकतोच आणि जे लागतं सगळं घेऊन येतोय. अजून कसलं ऐकायचं?
लेकरांचा अभ्यास घ्यायचा.
नाही तेवढा वेळ नाही असतो रे. मग तू काय <laughs>
हा, वेळ कुठे जातो गेम खेळण्यात.
थोडं वेळ पाहिजे, विरंगुळा पाहिजे मनाला किती.
विरुंगळा तुमचा वेगळाच विरुंगळा आहे.
हम्म.
मदत करायची असते घरात.
सारखं काही खेळत नाही, कधीतरी आपलं ज्यावेळेस.
सारखं खेळता सारखं, लोकांना उल्लू नका बनवू.
उल्लू काय बनवायचं, <laughs> कधीतरी खेळतो वेळ असेल तेव्हा. आता मला सांग, मी घरी आल्यानंतर ती ड्युटी माझं पिक्चर सोडत नाही, सारखंच मला पप्पा घे घे नुसतं उचल म्हणते. आणि मोबाईल तर काढला की लगेच ती मोबाईल घेते. मोबाईल आल्याला लगेच पप्पा मोबाईल कुठे म्हणते, लगेच खिशाला हात लावते. अशी पोरगी आहे ती. हां, ती झोपल्यानंतर कधीतरी थोडंफार खेळतो. बाहेर असल्यावर तर काही विशेष नाही, चान्सच नाही.
कधीतरी कधीतरी का रोज?
हां, मग रोज कधी वेळ मिळेल तसा रे, वेळ मिळेल तसा.
मला तर वाटतं अजिबात वेळ भेटू नये त्या गेमसाठी, अजिबात.
पण प्रॉब्लेम काय तुला?
मला नाही आवडत.
तुला जसं व्हिडिओसाठी वेळ मिळतोय तसं मला पण मी काढतो कसं तरी.
अरे मग मी वेळ आता त्याच्यात काय वाईट आहे का?
तसं मी पण चांगलं आहे की,
मी वेगळं काही दाखवायले का?
वेगळं काय नाही, पण मी पण आता वेळच काढले ना एक दोन शब्द तुझ्यासाठी बोलायला.
कसलं नका वेळ काढू, गेमसाठी अजिबात वेळ नका काढू.
नाही बघा कसं असतं माहिती आहे, लहान लेकरं गेम खेळतात, त्यांची चॉईस, आपली चॉईस वेगळी गेम खेळायची. जसं की आता मी खेळतोय, काय एवढं.
खरं आहे ना?
किती भाकरी खाणार आहे तुम्ही?
एक बस झालं की आता.
खरं सांगा.
एक तुला माहिती मी काय सांगू, तुला माहिती मी किती खातो.
एक दीड किती खाणार?
भाजी काय सांग, मी सांगतो. भाजी चांगली असेल, भाजी चांगली असेल तसे आपले जेवण असतंय.
वांगे. वांगे.
वांगे मग एकले झाले, मग थोडाच राईस कर.
राईस केलाय दुधीसाठी थोडासा, ते पेस्ट काढली तिला द्या.
मग रुढीसाठी आमच्यासाठी बघ ना.
हे येईपर्यंत माझी भाजी भात झाला. 2 भाकरी बनवते आणि आता जेवून घेऊ.
हां
काय
जेव की मग आता 8:30 तर वाजले ना, 9ला जेव बरोबर.
नको आता जेवू, मला पटकन आवरायचंय.
मी सकाळी तुम्हाला सांगतो, नाश्ता केल्यानंतर मला 12 साडेबाराला जेवण लागतं, लागत होता पहिले. आता संध्याकाळी 7 साडेसातला जेवण पाहिजे, हा माझा टायमिंग असतो. तर आता अशी कंडिशन झाली माझी, नाश्ता भेटतो 11ला, जेवतोय मी 2-3ला, संध्याकाळी 9-10 वाजायले.
भेटतोय भेटतोय.
अरे भेटतो म्हणजे काय, नाही नाही, हे टायमिंग चेंज झालं एवढं म्हणजे.
मग लवकर बनवलं ना ताई नो तर यांना ना 4 टाइम लागते जेवायला, त्यापेक्षा वेळाने देतो 3 टाइम.
4 टाइम कुठं? सकाळी नाश्ता केला
सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी नाश्ता, रात्री जेवण.
नाही ना, हा नाही नाही,
खरं सांगा, खरं सांगा.
संध्याकाळच्या विषयच नाही ना. मला सांगा, जर 12 जेवण केलं तर संध्याकाळी 6-7ला, 6-7 पण ठीक आहे ना. मग त्यात नाश्ता करून मग 10ला जेवण केलं सारखं.
मग 10लाच करायचं असतं, आपण 12-1 पर्यंत जागे असतो. भूक लागते ना, 5वी टाइम होऊन जाते ती.
मी तेच सांगतोय की रात्री जागू नका, 10:30 11 झोपले पाहिजे.
तुमच्यामुळे जागतो आम्ही. मग कशाला फिरता बाहेर?
माझ्यामुळे जागायचा काय प्रश्न आहे? आता माझा प्रश्न आहे ना, माझी ड्युटी जर लवकर असेल तर मी लवकर झोपतो. ड्युटी जर समजा उद्या निवांत असेल तर मी निवांत. माझा काय संबंध? अरे मला सांगा, आता हिला सकाळी लवकर किती 6ला 7ला उठायचं बरोबर, मग तिनं झोपली पाहिजे लवकर.
आम्हाला दोष देऊ नका.
आणि मला
कशी झोपू मी? कशी झोपू लवकर सांगा.
कशी झोपू म्हणजे काय, झोपायचं 10:30ला बरोबर आपण लेकरांना झोपवायचं.
दुर्वा झोपते का माही झोपते 10:30ला?
मग त्यासाठी कसं माहिती आहे का, टायमिंग असतं प्रत्येकाचं. लहान लेकरं जर असले तर झोपायचं टायमिंग असतो बरोबर. मग तसं आपण बी लवकर झोपायचं, आपण लवकर उठायचं म्हणल्यावर आपण बी लवकर झोपायचं असतं. ते आता हे जर 12-1 पर्यंत जागत बसले, परत सकाळी 6-7 उठायचंय. तिथे डोळे बघायचे, हे का चष्माकडे डोळे बघायचे किती आत गेलेत बघा.
हा
परत त्या व्हिडिओमध्येच.
मग काय करू?
मी माझं स्पष्ट म्हणणं आहे की सकाळी सकाळी जर लवकर उठायचं ना तर रात्री तुम्हाला सांगतो एक 10 10:30 11 पर्यंत झोपलं पाहिजे.
मस्त असं वांग, बाजरीची भाकरी आणि दही झाले. इथं लोणचं घेतलं होतं पण म्हटलं दोन्ही पण हे होते, आंबट नको.
कांद्याची पात असते का, ती लय भारी बनवते. आणि त्यात वांगे टाकून आणि ती काय ते डाळ असते, हां ती लय मस्त वास, मला आवडते भाजी.
होय. आता आई माझ्यापेक्षा खूप मोठी आहे आणि तेवढीच मोठी चव आहे त्यांच्या हाताला. <laughs>
पण नॉनव्हेज पण चांगलं बनवते.
सगळंच आई छानच बनवते.
हा पकड जा, पकड जा.
अगदी असं हॉटेलला बनवल्यासारखं नॉनव्हेज बनवते आई. मासे, चिकन म्हणा, सगळंच ना, सगळं छान बनवते.
दही खायला मग मोकळा.
जेवण झालं, मग भांडे वगैरे घासले सगळं आणि माही दुर्वाला अगोदर झोपवलं, कारण की ना सकाळी उठायला माहीला पण खूप त्रास होतो. आणि आज तरी 11ला झोपल्यात, नाही तर काल बड्डेमुळे त्यांना 1:30 वाजले होते झोपायला. तर आज झोपल्यात, आता मी पण झोपते. आणि हे लावते थोडंसं, भांडे वगैरे घासले ना मग हे हीटरनी थोडंसं गरम होऊन जाते. तर चला ताईंनो, आवडलंच तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. हे बघा दुर्वा लय खराब करते भिंत, काय करू आता, दिसलं म्हणून बघितलं. पीठ आहे पीठ, खेळायला दिलं तर अशी चिटकवते. असू द्या आता एक वर्षभर तरी काही अशीच करणार आहे ती. मग प्लीज ताईंना आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि काही चुकलं असेल तर सॉरी. Bye, good night.